शुभ सकाळ सगळ्यांना. आता जस्ट उठलं.
आवाज आवाज लय तुझा असं भार दिसतो.
बाहेर दिसतोय ना. अगं दीदी, पहाडी आवाज आवडतो मुलींना, पण आपल्याला काही घेणं देणं नाही मुलींचा.
झोपेतून उठल्या म्हणून तसा आवाज येतो. अबे, तू झोपेतून उठल्या म्हणून तसा आवाज येतोय.
ते पण आहे. आता जस्ट उठलोय. आता माझी तिथे दुखतंय, तुला घाम घाम आलाय. आता बघू, तिचा बीपी चेक करतो, त्यानंतर आवरतो, कामाला जातो. तेच वैतागवाडी करतो परत दिवसभराची. बघू बाकी काय होते, आवरल्याच्या नंतर भेटतो. हे बघा, आता ही जी मशीन आहे, ऑमरॉन इलेक्ट्रिक मशीन आहे आणि हिच्या पट्ट्याची साईज बघा.
तू चुप रे. तसं.
अरे मी सांगतो मी तुम्हाला, बघा बघा, घुसायला त्रास होतो या हातात. तर जे आपण थोड्याशा वेटनी हेवी बायका असतील किंवा मुली असतील, अरे बापरे, आता कसं करायचं? तर मग हे असं
ती नाही कुत्रा.
ज्यांचं पण वेट जास्त आहे किंवा काय, त्यांनी सगळ्यात पहिले आपले हात कमी करा, कारण बीपीची मशीन लागणं महत्वाचं आहे. बीपीची मशीन लागली नाही तर कसं तुमचा बीपी सांगायचं बघा.
कुत्रे आधी नीट कर.
कसं सांगायचं? अगं दीदी, दीदी हातातच चढवणं झाली.
तरी मला आधीच दुखतोय, तू नको मला इरिटेट करू.
दीदी, हातातच चढवणं झाली. हे बघ, हे बघ, कशी बंद करू सांग बरं?
कुत्रे.
कशी बंद करू? ते सर्विस बघितली का?
आई तू पुढं तर सरक ना.
आता पुढं सरकून फायदा नाही दीदी त्याचा.
खाली लावू मग.
नाही, अयो दीदी, कैसा वाईट आहे का हे? तर हे हा त्रास आहे. तर बघा, लठ्ठपणा हा त्रास आहे.
धर.
तर लठ्ठपणावर काय कराल? मी डॉक्टर आहे, मी तुम्हाला नंतर सांगतो.
बारीक त्याच्या चॅनलवर जाऊन बघ.
अरे दीदी यार,
तूच घातलंयस ना का मी घातलंय?
कसं यार, हे मी त्यांना कंप्लेंट करू का की हे जर एखाद्या जाड्या बाईला घालायचं असेल तर कसं घालायचं? हा.
तू 10 वेळा बघू, सकाळी उठल्यापासून मला जाडा जाडा बोलले.
अगं दीदी, धर, हे इथं ठेव.
तुले मोठा पातळ आहेस.
आता हे जर स्त्री एखादी लठ्ठ असेल आणि याचा पाईप पण छोटा असेल तर ते त्यांच्याजवळच द्यायचा, कारण कसं आहे, आपल्याला जमणार नाही.
डॉक्टरचे निसते ना काम कमी, काम कमी आणि हेच जास्त आहे बडबड.
अरे बघा बघा, इथून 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 बघा, इथून बघा, जाते का वर? कारण पट्टा हा 27 साईजचा आहे आणि हा सिंगल हा 28.
ठीक आहे, हट कुत्र्या. करायचंय का ते नीट कर.
अगं दीदी, पण हे चढत नाही.
अरे चढलंय बाबा, तुला अजून किती चढवायचंय?
अगं दीदी, इथून बघ ना, हा गॅप राहतोय, दिसतोय का? नको, राहू दे, सोड. जितना चढेगा उतना लगाएंगे. ते दिसतंय का? एक साइड बघितलं का?
आता हे जाड आहे तर काय करू मी?
तू लोक काय करू, तोंडावर ताबा ठेव तुझ्या.
खडूस. तू करणार आहे का नाही आज?
अरे दीदी यार नाही बसत आहे, का करू मी?
आता मग काल कसं बसलं?
अरे मला काय माहिती कसं करायचं?
काल बसलं आणि आज बसत नाहीये. जर नीट नीट करू चल मरू तिकडं.
आता बी अ प्रोफेशनल docter आणि एका बहिणीचा भाऊ, कर्तव्य दक्ष भाऊ म्हणून मी नीट करतो एकदम व्यवस्थित.
मला दुखतंय प्रतीक मला आधीच.
हो तू आहे ना?
चहा प्यायचंय मला, थांब जरा.
हा ये घे हातात ते हे पट्टा बसव ना तरी चहा प्यायचा अजून. बटर दे, बटर.
बटर नाही, हे आणलंय.
बटर टोस्ट दे काय तर तिला.
काय आणलंय का मम्मी? Cream roll.
Mummy मला एक सांग ना, या पट्ट्याची लेन्थ 27ची, हात 28चा आहे, कसं नाही बसत आहे मम्मी?
काल मम्मी बसला आणि आता जरा बसत नाही.
ये इकडं, इकडे प्लीज ये. हा तो हात दे चल. हा मम्मी याच्यात बसू.
नाही, हाच हात हात जरा फिट्ट कर ना.
हा बसव, हा बसव. कसं दाखव. जिने शेवटी जन्म दिलाय ती आत मैदानात उतरलेली आहे. तिच्या ज्याने होतंय का आपण बघू.
झालं
हा बघ जरा पद्धत बघ ही.
दीदी, जरा बारीक हो.
अगं पण आता झाले तर काय करणार? काल बसलो पण बसलं नाही, आता आज नाही बसत याला.
ए ग, बंद कर.
असे खडूस येतो यार.
अरे, काय झालं?
त्याला हे चुकीचं आहे म्हणजे. हेच बरोबर नाही.
बंदच होत नाही.
मम्मी कसं वाटलं?
गप.
अरे, बंद कर. कसं वाटतं तुला?
ते नाही बसत ते दीदी असं.
हे मग प्रतीक, तू खूप मार खाशील ना, मी तुला आता सांगते.
असं करू नये रे कोणत्या भावाने. आता नाही जर बहिणीला त्रास होतो तर त्याचं हसायचं नाही. आता एकदम नीट करतोय व्यवस्थित. दे दीदी,
पण एवढा नाटक करतो.
किती नाटक करतोय बघ मम्मी. प्रतीक, तुला माहिती आहे मी संकन उडाली.
दीदी दीदी तू वड, मी मारवी खायला तयार आहे. पण विषय कसा आहे माहितीये का, जेव्हा तू तुझ्या हाताला लावशील का एकदा, तेव्हा तुला कळेल की त्रास किती. तुला इथं बोल बसाव काय हे तुम्हाला वाटतं दीदी, ते निघायचं त्यांनी जर प्रेशर दिला तर. बघ, ही जी मशीन आहे, ही अशा इलेक्ट्रॉनिक्सच्या मशीन या तुम्हाला दरवेळेस वेगळी रिडिंग दाखवणार, दरवेळेस वेगळी रिडिंग दाखवणार. त्यामुळे घेताना नेहमी पाऱ्याची घ्यायची. महाग पडते, 4-4.5 हजाराची भेटते ती पाऱ्याची, पण सगळे डॉक्टर तीच वापरतात. कारण काय माहितीये का, त्याच्यात डॉक्टरला स्वतःला ऐकू येतं की बाबा काय आहे, कुठं स्टार्ट आहे, कुठं एंड आहे. तर मग त्यामुळे ना घेताना तीच प्रेफर करायची, कारण याच्यात आहे ना नाही समजत, कारण इलेक्ट्रॉनिकवाले ना स्वतःच्या जसं त्याचं फंक्शन असेल त्यानुसार ती दाखवते. आता ही जर हे बघा 117 72 दाखवले, याच्यात तुम्हाला उलटं दिसेल, 117 72 दाखवले, तर प्रोबेबिलिटी लावायची तर ती डॉक्टरनी लावायची. आता आम्ही तरी किती प्रोबेबिलिटी लावणार? तर त्यामुळे घेताना प्रॉपर मशीन घ्या जर तुम्हाला खरंच बीपीचा त्रास आहे तर. अदरवाईज जर तुम्हाला अशी चेक करण्यासाठी घ्यायची असेल तर ही भेटते 1000-1500ची, घेऊन टाका. बाकी फक्त घेताना कोणासाठी घेताय, बहिणीसाठी, बायकोसाठी, आईसाठी, तर त्या गोष्टी लक्ष द्या की सगळ्यात पहिलं तो दंड आपण त्याचं आहे घेतलं पाहिजे, साईज घेतली पाहिजे, त्यानुसार त्याचा पट्टा चेक करा. कारण जर तुम्ही पट्टा चेक नाही केलात तर <laughs> ते हातात बसत नाही.
नाही तर तू लय मार खायची ना.
ओके ठीक आहे, चला मी येऊ आता. आता हा झालाय,
आता त्याची मार खायची वेळ झाली आता.
आता हा झालाय 10 मिनिटाचा व्हिडिओ सिंगल. तर मग कसं आहे, आता हे आम्ही दोघं जण 5-5 मिनिटं अर्ध अर्ध करून
वाटून घेऊ.
वाटून घेणार आणि टाकून जाणार. जे तिचे बघणार आहे ते तिला बघणार, जे माझे बघणार ते मला बघणार, आणि जे काय नाही बघणार आहे त्यांनी जावा कामं करा. ते बाय बोल, बाय.
बाय. पहिलवान आहे, पहिलवान.
पैलवान महाराष्ट्र केसरी
हो, मीच उतरणार आहे आता.
गावठाण प्रमुख श्रद्धा अजित शेट्टी. तर आता आहे ना आंघोळ करून आले. आम्ही ट्राय करत होतो रे की ते नाही ट्रान्झिशन घेतात घरात आई आल्याच्या नंतर, मग कॅमेरा आपल्याला क्लोज घेतो आणि घराचा टाळा आपण खोलल्याच्या नंतर आपण आतमध्ये व्हिडिओ काढतो ना, तसं ट्राय करत होतो मी, पण ते होत नाही आपल्याच्याने. इतकी टेक्निकॅलिटी हा टेक्निकॅलिटी नाही, तर त्यामुळे करत नाही. आता काम मुलं का केलं, आता पटापट आवरतो. हे नाही करत आपण, त्या काळातले लोक आहे कुठल्या म्युझिकली वाले मग लोक आहे, मग आपण आता ट्रान्झिशन करू. आता डायरेक्ट रेडी होऊन तुम्हाला भेटतो. तर आता हा शेवटचा हा लुक. आता कॅमेरा जरा स्टँडवरून काढतो कारण निघायचा टाइम झालाय. हा पूर्ण आउटफिट. अरे मी असंच तयार होतो, चष्मे तुम्ही म्हणशाल लावतो हे न ते, मला चष्मे आवडतात, माझ्याकडे लय चष्म्यांचं हे दिसतंय ना, लई येत लई येत अजून हे दिसतंय का तुम्हाला? अंधारात काही दिसणार नाही, पण लय चष्मे आहेत आपल्याकडे. हे बघा लय चष्मे लावलो का, मला चष्म्याची आवड आहे. माझ्या सगळ्या मित्रामित्रांना माहिती आहे की मला चष्म्याची लय आवड आहे. तर आता जातो, तयार झाले दिसते, आले येऊ, टाईम झालाय. आता थोडासा व्हिडिओ बाईकवरचा असेल माझा, आता तुम्ही कसा काढतो तुम्हाला ते पण दाखवतो. चला बाय, कामं करा करा कामं करा. माझी आई लई शिवाय देते मला काम करत नाही म्हणून, म्हणजे काम करतो मी, घरातली काम करत नाही म्हणून शिवाय देते. नाही तर परत म्हणाल की काय काम करतो नाही, डॉक्टर आहे मी, पण मी सहसा सगळ्यांना सांगतो की मी काहीच करत नाही, मी नॉर्मल बसलेला आहे, मोकळा बसलेला आहे. हे असे येडा बनवायची कारणं असतात. कारण कसं आहे, खरं सांगितलं का बस चला येऊ, खरं नाही सांगायचं. नेहमी स्वतःला मोठं व्हायचं असेल तर थोडंसं आपला एक हातचा राखूनच चालायचं ह्या दुनियेत, आणि दुनिया नालायक आहे. बाय. हां तर आलो, आता जातोय. आता तुम्ही म्हणशाल कॉड लावले बाईकवर, काय काय कसं काय विषय सगळं सांगतो. आता सध्या जातो, आता पोलिसांना टेन्शन आहे, मी इथं गाडी विसरलं, हेल्मेट विसरलं, गाडी विसरलं, म्हणजे हेल्मेट विसरलं. आता पोलिस धरतील नाही धरतील ते पुढचं पुढं बघू, पण हेल्मेट घाला, तुम्ही पण घाला सगळ्यांनी, मी पण घालतो, रोज घालतो. पण काय विषय झाला माहिती आहे का, मी विसरलो आणायचं हेल्मेट, त्यामुळे मी आता थोडंसं पटकन जो जसा विषय जमल तसा विषय करणार आहे. आणि जमते मला वाटतं विषय, पोलीस लक्ष देत नाहीत माझ्याकडे. पण मी कुठं जातो, काय करतो, कधी करतो, कसं करतो, हे सगळं तुम्हाला याच्यात भेटेल, पण सगळं नाही, कारण कसं थोडीशी लाईफ आहे ना, प्रत्येकाने स्वतःची सिक्रेट ठेवली पाहिजे. मी पण ठेवली आहे, पण असं काही काही 4-5 खास मित्र त्यांना माहिती आहे. तर माझे पण असे 4-5 खास मित्र आहेत, त्यांना माहिती आहे की सध्या काय चाललंय, प्रतीक काय करतोय, प्रतीक हे पण का करतोय, प्रतीकला पुढे जाऊन काय करायचंय, सगळं माहिती आहे त्यांना. पण विषय कसा आहे माहिती आहे का, की 2-4च खास असावे, त्यांनाच सगळं माहिती पाहिजे. कारण बाकीचे आहेत ना, कसं आहे शेवटी कसं आहे ना, सगळे सोडून जातील, मित्र राहतात. तर मित्रांची कदर करा, कारण मित्र आहे तर सगळं आहे. आणि मित्र माझे तर सगळ्यात भारी मित्र आहेत, काय ताण नाही कोणाचा. ते त्यांचं जगतात, मी माझा जगतो. आम्ही मस्तपैकी कधी भेटलो मजा करतो. कारण आता वय तसं होत चाललं ना आमचं, तर होत चालली आमची. आता थोडंसं जर आम्ही सेटल नाही झालो आता तर अवघड होईल. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवले की जेव्हा आपण थोडंसं लक्ष देऊ आपल्या याच्यावर, आणि एकदा सक्सेसफुल झाल्याच्या नंतर तर मग मित्रच मित्र आहेत रे, नातेवाईक बितेवाईक सगळे आळे फाटक. काय होता? <laughs> अरे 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 अरे. फक्त कसं आहे माहिती आहे का, बाईक जेव्हा तुम्ही चालवताय बिंदास चालवा, कशी पण चालवा, काय ताण नाही. फक्त अशी चालवा की माझ्याकडे यायची गरज नाही पडली पाहिजे. माझ्याकडे म्हणजे डॉक्टरांकडे अशी गाडी चालवा.